अल्ताफ, किती सांगितले? किती? 2 मिनिटं. हॅलो. हा.
तुमच्या बार्गेन लावायचे आम्हाला.
हा.
बघा मित्रांनो, क्वालिटी.
काय बाजार आहे?
हॅलो. हा, बोला बोला, काय म्हणता बोला.
बोला.
है. चला. बस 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 बस. अरे छोटू शेटला लागलं थोडं. सॉरी दादा, सॉरी.
हा दादा, चाल द्या तुम्ही.
बरं, बोला बरं.
आणि आम्ही आता बरोबर मागे लहान आहे ना शेट वासरू आहे.
बरं, किती बोलता? सर्वांना कळून चुकतं व्यवहार कुठे होणार आहे टाइम नाही व्यवहाराला. या बैलांवर मारा गुलाल. नासिर भाऊ, या बैलांवर मारून द्या.
पावडर त्यांना गुलाल बसणार.
आणि त्या वासरावर मारा.
हो मदर ये कोपरी.
आई आणि हो ना पुढं.
कोपरी मदर.
चला, बोला बरं.
पुढं पयाडो एकदा पयाडता त्याला म्हणजे
ए गवले पे मार रे.
या.
बाकीचे उडून जाईल सर.
दिखाओ, झलक दिखाओ भाई.
नाही मग उडायला पाहा थोडं.
बघा, ऍक्टिव्ह आहे. वासराचा व्यवहार एकदम जवळ आहे. या वासराचा व्यवहार चालू आहे आणि आपण सांगितले 25,000, त्यांचं वासरू देऊन ते म्हणता 20,000, नाही, ते म्हणता 15,000.
हा.
मी सांगितले 25,000, पण माझ्या तोंडात शब्द निघलेला आहे, सर्वांना कळून चुकलेला आहे. व्यवहार होणार आहे, व्यवहार तोडत
नाही.
नाही.
नेती हीच संपत्ती आहे. चला, थोडं त्यांचा सल्ला चालू आहे. हे पुढे घे वासरू, वासरू पुढे घे.
चला चला का परमेला क्या मागरा.
जाऊ दे, जाऊ दे. बघा बघा, झलक बघा, बघा वासराची झलक बघा. पुढे घे वासरू, जाऊ दे, जाऊ दे पुढे. है. चला, बस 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 बस. अरे छोटू शेटला लागलं थोडं. सॉरी दादा, सॉरी.
हा दादा, चाल द्या तुम्ही, चाल द्या.
ते म्हणता चालू द्या. कोणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. चला चला मोरे, पुढे या.
खरं आहे का?
चला अल्ताफ शेठ, सोळा कुठे बोळा मारता मला? हा?
आता ते म्हणते पैसेच नाही आले. काय ते वासरू कोण मी घेतलं ते शेवटी माहिती आहे का? घेत होते दुसरे मी घेतलं शेवटी ते.
हा, ते तसंच येते.
70 ला ऐकणार ना ते, जाऊ द्या. बाकीचे शोक करून हा बी शब्द आहे आपला, नाही ऐकला ना मग बोला. हा शब्द बरं ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही, जाऊ द्या.
70ला नाही देत ते, 70 पाणी येत नाही. 17 तोंडाला पाणी येत नाही.
तुमचं भलं झालं पाहिजे, माझं भलं झालं पाहिजे, ते काही नाही. नाथपुरा झाला पाहिजे.
त्याचं काही नाही, ते आपलं काही नाही, ते वासरा जाऊ दे.
चला बोला पटापट.
ते नाही पाहिलं तुम्ही डायरेक्ट
नोट घेऊ नको, नोट हातात आहे, नोट घेऊ नको. 2 मिनिटं, दुसरी नोट घेऊ नको. कोणाची कोणा चालू आहे?
जोडीचे चालू आहे.
अरे 17 आणि खतरा.
नाही हो, नाही जाऊ दे, त्याला विचारलं नाही मी आता 17ला तुम्ही मारा ताप.
हे अल्ताफ
इकडे ये ना भाऊ.
17 डबल व्यवहार करू नको.
अरे थांब रे, हे चालू आहे ना पहिले.
17-18 म्हणता हे घे, जाऊ दे. बाकीचं असं होय, असं असं. दादा हातावर हात द्या. बोला त्यांना, त्यांना पुढे बोलवा.
इकडं तिकडं असं इकडं.
किती बोललो थोडे आपल्या नावावर आल्यावर
नगीना नगीना
एकच गोड्या संग रोड गेला ना, 1 लाखाला विकेल मी. तसं काही नाही. तुमचं नशीब आहे तुम्ही घ्या, तुमचं नशीब आहे तुम्ही घ्या. हा
तुम्हाला आम्ही सांगितले, आमच्या मुखात तेवढी मागतले नाही मागतले तुम्ही आता ये 51 आणि पुढं ना आपल्याला जावं लागेल.
घेऊन टाका हो. घ्या हो. बरं किती रुपयाला घेता?
जाऊ 25 व्यवहार करा, जाऊ द्या,
घेता किती रुपयाला?
नाही 31,000.
जाऊ द्या, करा 35ला व्यवहार.
घ्या हो.
शेट आम्ही ना तुमचं
लय असं नाही मागत.
आम्ही म्हणजे मागून आलोय सर.
काही पाहिलंही नाही, डायरेक्ट थाप मारा तुम्ही.
थाप केवढ्याची? 51ची मारू का? जाऊ दे पुढं, पुढे जाऊ दे. ए पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे वळ, पुढे वळ. अप जिल्हा जोड.
आम्ही काही कमी नाही ना मागितलं आता.
हॅलो
आम्ही काही कमी नाही माहित आहे ते माहित
हॅलो,
फेरा घाला, वासरू लागाल तोंडाला पाणी.
नाही. बरोबर बरोबर वय द्या.
नाही बाहेर
मारा तापशे नाही.
एक फेरा फक्त एमटी उडवलं काम आहे ते अड्ड्यात.
तुम्हाला वाटत असेल बा घ्या, घ्या. इथे गंधी आता सामान्य
नाही नाही, तुम्हाला माहिती आहे का बरं का शेठ, तुमचं काही एक पहिलं वासरू नाही, तिसरं चौथं वासरू आहे.
वाजू फेल निघलं.
आम्ही काही मागितलं का? तुम्ही जर 40 सांगितलं, आम्ही 31ला मागत होतो, कमी मागितलं का?
कोणी 40 सांगितले?
फोन करा
बरं ठीक आहे, 40 सांगितले असतील ना, 2 मिनिटं. बीबी त्याचा पक्का आहे.
नोट आता गेलो होतो त्याच्यावर.
लाव रे फोन रे, तुम्ही 40 सांगा
नोट आता
तो तो गुलाबी
तुम्ही.
होती
शर्ट वाला, तो गुलाबी शर्ट वाला, त्याला जोडी अजून नको.
मग या तुला विचार वाला याला ते याच्या कधी यायला होती.
अरे अल्ताफ किती सांगितले? किती? 2 मिनिटं. हॅलो, हा
आम्ही काही सांगणार तर तुमच्या भानगड लावायची आहे आम्हाला.
हा
मागे त्यात काय बाजार आहे.
हॅलो, हा बोला बोला, काय म्हणता बोला.
बोला.
वासरू तो आम्हाला केवढं सांगितलं,
39,000.
ऐका
ऐकलं ऐकलं,
हॅलो, अरे त्याच गोऱ्याचा व्यवहार चालू आहे.
आम्ही तेच सांगू राहिलो.
काय पटकशी बोला, घ्यायचा का नाही घ्यायचा? यावर फोन आहे, चालू कटवर आहे व्यवहार.
या बाय पुढे आकडे.
कितीला मागेल, काय मागेल, ओपन जाऊन दिल तुम्हाला वाटल्यास. 40,000ला बैल दिलेला आणि त्या बैलावर 3,000 रुपये सांगताय आणि मी 10,000 सांगतो. 40,000ला पण तो कमी एकल बा असं आहे. पण हे रोखचोक आहे बा, करून घेऊ.
मग आम्ही रोखचोक पैसे जागावर मोजायचे, आम्ही कमी सांग
आम्ही सांगितलं ना 31 आता
51 50
नाही नाही
ए इकडे किती सांगितले तू?
39,000 त्यांना पटेल ते घेऊन जातील ते. फायनल सांगून दिले बघ.
सांगून दिले का? बरं, पोरस शब्दाला मान आहे का? आहे का पोरस शब्दाला मान?
आम्ही किती मागा, आम्ही किती सांगा.
2 मिनिटं ऐका, तुम्ही बोलले ना, पोरगा बोलला, मी बी मागे येत नाही.
तुम्ही 35 बी गेले ना तरी होत नाही.
2 मिनिट ऐका, हा गोरा युट्यूबला किती रुपयाला गेले सर्वांना माहिती, पण ते कसं असतं शेवटी गिऱ्हाईक आलं ना वापस पाठवत नाही.
35 ला घ्यायला बी नाही तो आम्हाला.
गिऱ्हाईक हा माझा देवता आहे, माझं हे म्हणणं आहे, मी पैशाला पाहत नाही. पण सांगतो तुम्हाला, एक फेरा कणी मला 70,000ला गोरा आहे. पण जाऊ द्या, तुम्ही आले ना, माझं नशीब तुमचं नशीब. 2-5 हजार कुठे परतान, कुठे येतान, कुठे जाता, काय बाकीचं बोलत बसायचं. तुम्ही ना लोकल गाडीमध्ये ना तिकट सोडून द्यायचं. हा एक 2 मिनिट ऐकून घ्या, चांगल्या वस्तूला 2-5 हजार फेकले नाही.
बघा मित्रांनो,
ए अरे काय करू काय राहिले तुम्ही रे? अरे इथं उभं करा तुम्ही फक्त गोरा.
ए वासरू
दोन जण धरा रे, दोन जण धरा, दोन जण धरा फक्त.
शेठ ऐका ना, यायला घ्यायचंय वासरू
हे इकडे घे
कितीला मागतात?
त्यांचं
वासरू, इकडे आणा, इथं धरा फक्त, तुम्ही काहीच करू नका, तुमचं काम नाही येते.
जाऊ जा.
थोडा वासरू सुटलं सापडणार नाही, लग्न बाकी आहे अजून, टेन्शन घेऊ नका. युट्यूबला येऊन आले.
बघा मित्रांनो क्वालिटी.
तुला पुढे इतका टाईट आहे, भयान बुड टाईट आहे वासराला.
दादा हे वासरूचा व्यवहार एकदम जवळ आहे.
कितीला मागता सेट?
बरोबर.
51,000 आपण सांगितलेले, 32 33 35 लागलेले
51,000 रुपये
हा,
आणि 40ला शेंडी जो लावणार तो घेणार आहे.
देऊन टाकायचं आपल्याला.
बराबर.
या वासराचा करंटचं वासरू आणि फुल रेसिंग उभं राहू जागेवर, काहीच करू नका.
एक नंबर आहे करंट एकदम.
वासरू फुल करंटचं आहे आणि पिंपळगावचे घेणारे आणि देणारे आपण त्यांना, त्यांना वापस पाठवणार नाही.
पिंपळगावचे. हो हो, बरोबर.
आपल्या नावावर आल्यावर
वापस नाही.
वापस नाही.
वापस नाही, पैशाला किंमत नाही. आणि ते मी तर बघा एक सांगतो, मी गण 70ला बी विकल, 50ला बी विकल, पण शब्दाला महत्व आहे शेवटी.
बरोबर, शब्दाला महत्व आहे.
कशाला महत्व आहे? शब्दाला महत्व आहे. नोट घेतली वापस नाही. दादा या इकडं, सांगा तुमचं नाव सांगा.
या इकडे या दादा.
तेच नाही करून गेलं.
बरं घेऊन टाका वासरू, घ्या घ्या वासरू, सोडू नका. मी सांगतो घ्या वासरू.
अहो घेणार रे म्हणूनच मागितलं एवढं का बाब,
हा बरं, किती रुपयाला घेता?
गाडी आता कोणाकडे
सांगितलं.
नाही 32 आणि 35 करू नका, मग नाद नाही जाय. मी 50 सांगत नाही, 50 सांगत नाही, ते सांगायचे आहे फक्त, तुम्हाला द्यायचंय द्यायचंय.
एवढं देतो बोल.
तुम्ही नेमकं बोला देणार, फक्त 40ला शेंडी लावा.
सांगितलं आम्ही नेमकेच सांगितलं आता
ए,
40च्या मध्ये सांगून दिले तुम्ही, 40 काय शिंडे लावला राहिले.
नाही 40.
मला यांचा हाच व्यवहार करून राहिला शेठ तुमचा आज मला आहे तुमचं काय काय गेलं नाही हो, असं नाही, आम्ही काही
बरं ठीक आहे, चला बोला.
नाही सांगितलं आम्ही आता
आज
मागितलंच नाही.
ठीक
सोड मोकळ्या मनाने घे, एवढं काय जीवावर खावराला
आम्ही वासरला
नाही.
वस्तू येतोय ना.
मोकळा मागेले
बरं तुमचे 35 जाऊ द्या, माझे 40 जाऊ द्या, 39ला.
नाही हो.
नाही.
बरं, घेता का?
एवढं नाही. तुम्हाला आता 31चं 32 केले मी तर
सांगितले तुम्हाला आम्ही.
बर, कितीला घेता?
आम्हाला घ्यायचं तेवढं जेवढं होतं ना तेवढं डायरेक्ट मागितलं.
बर, कितीला घेता?
मला ना जेवढं माग तेवढं वासरू देते, हे मला माहिती आहे.
याच्यावर आमच्या काही खिशात रुपया आणलेला नाही आम्ही.
बर, कितीला घेता? शेवट बोलाव थोडंफार, थोडंफार बोलाव.
नाही. शेवट. तुम्ही ना बिंदास ताप मारा, काहीच
32 32 नाही काय, पक्के
बोलाव.
घेऊ नका.
35 35 घ्यायचे आणि ठोकायचे.
नाही हो, 35 नाही.
ते नाही म्हणताय ना,
नाही हो, 35 नाही.
बोलून काय होणार?
त्यांना म्हणू द्या नाही.
नाही म्हणताय,
हा, त्यांना म्हणू द्या नाही, तुम्ही ठोका.
जेवढे आमचे कामेल होत तेवढे नाही.
ते नाही म्हणताय,
नाही हो.
त्यांना म्हणू द्या नाही, तुम्ही ठोका 35 ला.
ते नाही म्हणताय,
एक काम करा, 32 500 ठोका जा आता.
नाही नाही, ते नाही म्हणताय. दादा, मागितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा या, पुन्हा भेट घेऊ, काही टेन्शन नाही. या, सल्ला करा, सल्ला करा. घे तिकडे दावणीवर घे.
हो शेठ.
ए, दावणीवर घे, दावणीवर घे, दावणीवर, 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 दावणीवर घ्या. हे दावणीवर वाच, हे दावणीवर.
अहो, एक पाच कुठं, 60 कुठं, इतका फरक नाही होत.
एक शब्द बोला तुम्ही आज.
तुम्ही जवळ या, मी जवळ येतो.
नाही ना, तुम्ही जवळ.
इतक्या फरक नाही नका मागू. बैल बघा,
90ला 80ला.
बैल बघा, बैल, बैलांची क्वालिटी बघा, बैल बघा. अरे गावरान पेढा, गावरान ते काय असे बसे मारके नाहीये. हा, होणा बरं पुढे, होणा बरं बैल फर्निचर खाली बैल बरं बैल.
एकच नंबर जोड आहे, सर्व कामाला चालू आहे मित्रांनो, पाहू शकता.
भूषण दादा, सगळी बोली करदा साधा दे पाहिजे म्हणून.
सगळी बोली होणार. तुम्ही द्या नाहीत नका देऊ, 71,000 देईल.
हा बोला, 71ला मागताय, मागू द्या दादा.
71,000. नका देऊ.
तुम्ही जर कुठेही फिरले तर चांगल्या मालाला पैसे लागतात.
वासरू बाहेर घे इतका.
हा, 71ला आणि 75ला मला घ्यायला नाहीये. फक्त बैला ओळखा, मग मला सांगा. घेणारा जर खुश नाही राहिला, घेणारा जर खुश नाही राहिला मग मला बोला. हा दादा, 71ला आणि 72ला आणि 75ला कसे बैल विकतो आपण? ते माळवी मागताय 75,000चे. हे गावठी बैल आहे, मारणारे नाही आहे, बसणारे नाही आहे, कामाला एकदम सुपर आहे.
या इकडं.
बघा मित्रांनो क्वालिटी.
करण या वासराला करण, हे करणचा नाही घेता काय काय मग काय घेता, काय घेता? असं धर, घे पुढं वासरू, या हळूहळू पुढं. हा, जागेवर जागेवर राहू दे.
आता ते कसे
विकास फुल रेसिंगचे.
रेसिंगचे आहे का?
आप
बघा मित्रांनो क्वालिटी.
बघा वासराची झलक, सबसे अलग. आप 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 बस, हळू हळू, असू दे असू दे. चला बोला बरं दादा. दादा पैसे जाऊ द्या, पण नाद खोळा आहे. हा.